श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे, आज आहे हरतालिका, हरतालिका तृतीया व्रत आणि त्याचा शुभ मुहूर्त हा सकाळीच होता. खूप महिलांनी त्या शुभ मुहूर्तावर सुद्धा पूजा केलेली असेल, पण जर आपला नसेल जमत तर आपण दिवसभरात केव्हाही पूजा करू शकतो. आणि काही महिला तर प्रदोषकाळी ही पूजासुद्धा करू शकतात, म्हणजे त्याची आवड की आपण पूजा कधी करायची. संध्याकाळी तुम्ही 4:30 ते 7 सुद्धा करू शकतात, कारण 3 ते 4:30 हा राहुकाळ असणार आहे, त्यामध्ये पूजा करू नका. 4:30 नंतर तुम्ही पूजा करू शकतात करायची असेल तर. त्यासोबतच आता विषय हा आहे की उद्या उत्तर पूजा कशी करायची. तर जी शिवलिंग आहे, शिवपिंड आहे, ज्या आपण पार्वती स्वरूप जे तयार केलेलं आहे वाळूचं, तर ते आणि शिवपिंड ही तुम्ही तुमच्याकडे जर काही कुंडी म्हणा किंवा अशी जागा असली की तिथे तुम्ही टाकू शकतात, तर तिथे ते वाळू जी आहे ती टाकावी, ती शिवपिंड तिथे ठेवावी म्हणजे टाकावी. तर नाही तर निर्मल्यात टाकलं तरीही चालेल. त्याच्यानंतर जी काही पत्री वगैरे फुलं वगैरे असतील ते तुम्ही निर्मल्यात टाकून द्या. आणि उत्तरपूजा करण्याच्या आधी सकाळी उठून आंघोळ वगैरे करून तुम्हाला परत एकदा त्यांना दिवा बत्ती, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. आता कुठे काय कुठे कुठे कोणता पदार्थ खाल्ला जातो हा आपल्याला चांगला माहीत असतो, पण जर कोणाला काही नाही माहीत असेल तर आपण भात आणि दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य पहिला घास तो खायचा, त्याच्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता, म्हणजे त्याच्यावरच उपवास सोडायचा. तर अशा पद्धतीने तो.